नंदुरबार येथील डी.आर. हायस्कूलमध्ये 9 ऑगस्ट क्रांती दिवस व विश्व आदिवासी गौरव दिवस निमित्त विद्यार्थ्यांनी आदिवासी क्रांतिकारकांचा सजीव देखावा सादर केला होता. यावेळी शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात आदिवासी पारंपरिक वाद्याच्या तालावर नृत्य केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते क्रांतिकारक तंट्या भील, खाज्या नाईक, बिरसा मुंडा, क्रांतीवीर भगतसिंह, सुखदेव यांच्या प्रतिमेला अभिवादन करून पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाठक, तर प्रमुख प्रवक्ते उपशिक्षक निलेश गावित, उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक विपुल दिवाण, हेमंत खैरनार, उत्सव समिती प्रमुख दिनेश वाडेकर हे उपस्थित होते. अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक पंकज पाठक यांनी क्रांती दिन आणि विश्व आदिवासी दिवस साजरा करण्याबाबत मार्गदर्शन केलं. सूत्रसंचलन राजेंद्र पाटील, प्रास्ताविक राजश्री गायकवाड, तर आभार दिनेश वाडेकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीततेसाठी मुख्याध्यापक पंकज पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.